आता आमची तरी ना अशा पद्धतीची पॅकिंग करणं चालूच होतं. आता हे आहे सकाळचा वेळ. आम्ही स्वयंपाक वगैरे करून घेतला, कारण तिथं जाऊन स्वयंपाक करणं हे तर आता काय खरंच सुधारणार नव्हतं, कारण एवढं सामान होतं आणि डिक्लटर करण्याचं सामान खूप जास्त होतं, त्याच्यामुळे आहे ना खूप जास्त मेस होत होता. तर होईल तेवढ्या वस्तू मी डिक्लटर केल्या, कारण मला घरात पसाराही नको होता आणि जिथं आता जाणार आहे ना तिथं जास्त स्पेस पण नाही आहे मला ठेवण्यासाठी. तर आता मोठे काय करत असेल आणि मुलं असं काही करणार नाही, होऊच शकत नाही. तर तुम्ही पाहू शकता इथं तिच्या किती उटपटांग कामं चालू आहेत, वर चढणं हे करणं. आता मी आहे ना बेडरूममधलं बेड वगैरे खोलून पूर्ण बाहेर काढलं होतं, कारण आता आम्हाला बेड पूर्ण ओपन करायचा होता. हा आहे सागवानाचा बेड आणि त्यामध्ये हा इतका हेवी आहे की पूर्ण असा बाहेर निघणार नाही. मग आम्हाला पहिले तरी हे पूर्ण बेड खाली करावा लागला आणि त्यानंतर पूर्ण पॅकिंग करून घेतली. आता एवढा सगळा पसारा पाहून मला तरी खरंच काही सुधरत नव्हतं, पण आता म्हणतात ना की एक हाताने काहीच होणार नाही, तर चार हातं असेल तर ही कामं पटापट होऊन जातात. आता माझं हे सामान आहे ना, एवढा पसारा कधी असा भरला गेला मला खरंच कळालंसुद्धा नाही. हो, खूप जास्त थकलो होतो. आणि आता वेळ होती, आता आपल्याला जेव्हा ओनरनं घर दिलं होतं ना तेव्हा पूर्ण क्लीन करून दिलं होतं, तर आपलंसुद्धा काम बनतं की त्यांना क्लीन करून देणं. आता हे पसारा वगैरे तर माझं आवरणं चालूच राहणार आहे कंटिन्यू आता, कारण एकाच दिवशी ना पूर्ण आपलं काय घर असं अरेंज होणार नाही आहे, तरी मी होईल तेवढा प्रयत्न करेल. तर आता राहिली आहे ना मला एक कमेंट आलेली, जे मी मागे एक व्हिडिओ टाकलेला, लुसी आमच्या घरातून आता गेलेली आहे, तर त्यांनी असं लिहिलेलं आहे की आमचं प्रेम हे swarthi प्रेम आहे. तर तुमच्या कमेंटमुळंच मला कळालं असं नाही आहे. खरं तर मी पण तेच विचार करत होते की खरंच आम्ही खूप swarthi आहोत, आमचं काम होतं तोवर आम्ही ठेवून घेतलं. पण ना मी तुम्हाला सांगू का, काही सिच्युएशन अशा असतात ना ज्या की आम्ही तुम्हाला सांगू शकत नाही आणि तुम्ही त्या समजून पण घेऊ शकणार नाही. आता आम्हाला सुद्धा तिच्या जाण्याचा जे दुःख आहे ना ते आम्ही तुम्हाला एक्सप्लेन करू शकत नाही. आणि खरंच हो, आम्ही तिच्याबरोबर swarthi वागलो, आम्हालाही हे कळत आहे, पण आमच्याकडे सुद्धा काही ऑप्शन नव्हतं यावेळेस. आणि ज्यांना कुणाला आम्ही तिला दिलेलं आहे ना ते व्यक्ती आमच्यापेक्षा खूप छान तिला सांभाळतील ह्याची आम्हाला खात्री आहे, म्हणून आम्ही तिला देण्याचं सुद्धा डिसिजन घेतलेला आहे. आणि आता तिला लहानाचं मोठं करून आम्हाला देणं काय खूप सोपं गेलं नसेल, तर प्लीज तुम्ही समजून घ्या आणि आम्ही काय जाणून बुजून तिला दिलेलं नाही आहे, ठीक आहे. आता घरामध्ये आहे ना पूर्ण असं इकडे तिकडे हे असे सामान पडलेले होते, तर एक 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 काढून आमचं पूर्ण असं अरेंज करणं चालू होतं. तर इथं आहे ना आई होती म्हणून माझं सामान यावेळेस खरंच खूप लवकर लावलं गेलं आणि तिची जी मदत झाली ना ती खूप जास्त झाली माझ्यासाठी. ती तिथून आलेली माझ्यासाठी इथं माझं सामान अरेंज करून देण्यासाठी. आणि हे सगळं करून ना आता जाम थकलो होतो आणि एकच एकच काम ना रेग्युलर करून करूनसुद्धा थकलो होतो. तर थोडंसं बाहेर जाऊन आलो आणि येता येता आहे ना आता थंडी तर तुम्हाला माहीतच आहे किती पडत आहे, तर त्यासाठी असे सॉक्सचे 2-3 सेट घेऊन आले. आणि घरी येऊन ना मी यांना फक्त म्हणत होते की जे फिटिंगचे सामान आहेत ना ते सामान फिटिंग करून घ्या. तर बघा किती इरिटेट होतात ना माणसं असे काही कामं सांगितले की. मग त्यानंतर ना थोडासा बाहेर फेरफटका मारण्यासाठी आईला घेऊन गेले. आईला जायचं होतं डीमार्टमध्ये आणि तिला आहे ना थोडे थोडेसे तिच्या नातवासाठी काही सामान घ्यायच्या होत्या, तर तिथं असंच तिला घेऊन जाणं चालू होतं. आणि जेव्हाही मी जाते ना तर हे सेक्शन माझा फेवरेट असतो. इथं काहीतरी नवीन आहे का आणि मला काही घेता येईल का, माझ्या बजेटमध्ये काही बसतं का, असं पाहणं माझं चालूच असतं. तर हा जो मग आहे ना मला खूप आवडला होता बरं. आणि इथून एक मग घेऊनसुद्धा आले मी, एक असा छोटासा क्यूटसा मग घेऊन आले माझ्यासाठी. आणि इथं ना म्हणजे फक्त आम्ही 2 ते 3 वस्तू घेण्यासाठी आलो होतो आणि तुम्ही पाहू शकता किती सगळं सामान घेण्यात आलेलं आहे. आता हे सगळं ती घेऊन जाणार आहे किनवटला. तर तुम्हीच आता आईकडे ना हे असे जे ग्लासेस आहेत ना ते खूप आहेत, कारण ती हर्बलचं अफ्रेश घेते. तरीही जेव्हा येते ना तर इथं नवीन काही मग मिळतो का याच्या शोधात असते. आणि बाकी आता तिचं तरी हे पाहणं चालूच होतं. आणि घरी पोहोचल्यानंतर छान अशी आईने मस्त झणझणीत अशी छान खिचडी बनवली होती. आणि त्याचबरोबर आईनेच पूर्ण जे भज्यांचं बॅटर असतं ना ते मिक्स केलेलं होतं. तर आईच्या हातचे भजे आणि अशी छान मस्त झणझणीत खिचडी आजचा असा आमचा बेत होता. आणि तुम्हाला सांगू का की आपण किती जरी छान स्वयंपाक बनवत असेल ना तरीही आईच्या हातचं खाण्यामध्ये ना ती वेगळीच मजा असते, कारण नशीबवाल्यांनाच आईच्या हातचं खायलासुद्धा मिळते.
आता राधवी झोपलेली आहे, आई झोपलेली आहे आणि आत्ता वेदांती अभ्यासाला बसलेली आहे. हे असतात वेळेवर अभ्यास न करण्याचे परिणाम, हो ना? लेट बसून करावाच लागतो. चला तर मग आजचा व्हिडिओ इथे संपवते. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Bye everyone.